Hello everyone, welcome back to the channel. आपल्या किचनमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची भांडी असतात, जसं की मातीची भांडी, कास्ट आयर्नची भांडी, तांब्याची, चांदीची भांडी किंवा मग काही भांडी खूप खराब झालेली असतात, काही भांडी धुवायला अवघड वाटत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशीच अवघड वाटणारी खूप खराब झालेली भांडी आपण झटपट कमी वेळात आणि कमी कष्टात कशी स्वच्छ करू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यामुळे चला सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. मैत्रिणींनो, ही आहे चहाची गाळणी. दररोज चहा गाळून याची काय अवस्था होते बघा. चहाचे कण यामध्ये अडकून बसतात आणि दररोजच्या नॉर्मल धुण्याने तर ही गाळणी काही साफ होणार नाही. तर ही कशी स्वच्छ करायची, त्यासाठी मी एका बाउलमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा कप व्हिनेगर घातलेला आहे. आता हे दोन्ही गाळणी या पाण्यामध्ये एक तासाभरासाठी तरी आपण भिजत ठेवणार आहोत. इथे मला थोडं पाणी कमी वाटत होतं, त्यामुळे मी गरम पाणी यामध्ये वाढवलेलं आहे. आता एक तास या गाळणी या पाण्यामध्ये तशाच ठेवल्या. एक तासानंतर तुम्ही बघू शकताय काहीही न करता सुद्धा यातील बरेचसे कण निघून या पाण्यात आलेले आहेत. आता आपल्याला विम जेल घ्यायचं आहे आणि एक टूथब्रश घ्यायचा आहे आणि टूथब्रशच्या मदतीने आपण या गाळणी घासणार आहोत आणि अगदी इझिली यावरचे सगळे अडकलेले कण, अडकलेली घाण निघून येते. अजिबात जोर लावायची गरज नाही, कारण एक तास आपण त्याला भिजवून ठेवलेलं असतं, त्यामुळे ते निघायला खूप इझी जातात. आधीच्या आणि आत्ताच्या गाळण्यांमधला फरक तुम्हाला लक्षात आलाच असेल. मिक्सर तर दररोज आपण साफ करतोच, पण मिक्सरची खालची बाजू कधी उलटी करून पाहिली आहे? त्यामध्ये इतकी सारी घाण जमा होते जर का आपण वेळोवेळी ती साफ केली नाही तर, आणि ती सहज घासून साफ होत नाही बरं का. त्यासाठी मिक्सर उलटा करून त्यामध्ये व्हाईट व्हिनेगर आणि एक चमचा बेकिंग सोडा घालून मिक्सर तसाच बाजूला ठेवून द्यायचा. एक तासभर जेव्हा हे सोल्युशन त्या जागेमध्ये राहील त्यामुळे तिथली जी काही घाण अडकलेली असते ती थोडीशी लूज होते आणि फक्त विम जेल आणि ब्रशच्या मदतीने घासलं तरी देखील ती सर्व घाण निघून येते. मिक्सरच्या साईडलाही काळी काळी घाण अडकून बसते, काळे डाग पडलेले असतात, तर ते देखील ब्रशच्या मदतीने घासलं म्हणजे आपला मिक्सर स्वच्छ दिसायला लागतो. आता हे पाणी मी काढून टाकणार आहे आणि नॉर्मल स्वच्छ धुवून घेणार आहे मिक्सर. तुम्ही बघू शकताय आधी मिक्सरच्या बॅक साईडला किती घाण होती आणि आता मिक्सर किती स्वच्छ दिसायला लागला आहे. तुमचाही मिक्सर जर का खालून इतका घाण झालेला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने इझी वेमध्ये साफ करू शकता. आपल्या सगळ्यांच्याच घरी क्लिप अँड लॉकचे कंटेनर्स असतात, मग ते स्टीलचे असो, ग्लासचे किंवा मग प्लास्टिकचे. त्या डब्यांची स्वच्छता, त्या कंटेनर्सची स्वच्छता तर आपण इझिली करतो, पण त्याचं झाकण पाहिलं तर त्यामध्ये मात्र खूप घाण अडकलेली असते.
जे आपल्या डोळ्यांनाही दिसत आणि जर का ते झाकण व्यवस्थित स्वच्छ केलं गेलं नाही तर त्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शनही होऊ शकते. या झाकणाला जे काही रबर लावलेलं असतं ते आधी सुरीच्या साहाय्याने आपण काढून घ्यायचं आहे. आता हे स्वच्छ करण्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा आणि व्हिनेगर घालून डब्यांचे झाकण आणि ते रबर भिजत ठेवलेले आहेत पंधरा मिनिटासाठी. आता दहा पंधरा मिनिटासाठी यांना भिजत ठेवलं म्हणजे हे स्वच्छ करण्यासाठी आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यावे लागणार नाहीत. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती सारी घाण या डब्यातल्या पाण्यामध्ये दिसत आहे. आता या दोन्ही डब्यांचे झाकण आणि रबर आपण नॉर्मल डिश लिक्विड वापरून स्पंजच्या साहाय्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतल्यानंतर आता तुम्ही बघू शकताय झाकण आणि त्याचं रबर दोन्ही किती स्वच्छ झालेलं आहे. यामध्ये कोणतीही घाण आता शिल्लक नाही. अशा पद्धतीने पंधरा दिवसातून एकदा तरी अशा पद्धतीच्या डब्यांच्या झाकणाची स्वच्छताही झालीच पाहिजे आणि रबर पुन्हा झाकणामध्ये फिट करण्यासाठी पुन्हा एकदा सुरीचाच वापर करायचा म्हणजे ते व्यवस्थित बसेल. तांब्याची भांडी. तर तांब्याची भांडी आपण शक्यतो पितांबरीने साफ करतो, पण पितांबरीने ही भांडी स्वच्छ करताना एकतर ती खूप वेळा घासावी लागतात, त्यामुळे हातही खराब होतात. आज मी तुमच्यासोबत तांब्याची भांडी स्वच्छ करण्यासाठीची एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सायट्रिक ॲसिड. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी पंचवीस ते तीस रुपयाला हे सायट्रिक ॲसिडचं पॅकेट मिळतं. एका बाउलमध्ये एक चमचा सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, अर्ध लिंबू पिळालेला आहे आणि एक चमचा मीठ आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. हे तयार झालं आपलं जादुई पाणी. आता हे पाणी जिथे जिथे तांब्याच्या भांड्यावर आपण टाकू तो तो भाग न घासता स्वच्छ होणार आहे. तुम्ही बघू शकता या पेल्यावर जिथे जिथे मी हे पाणी टाकत आहे तो भाग स्वच्छ होतोच आहे. शिवाय खाली ताम्हणामध्ये जिथे जिथे पाणी सांडत आहे त्या ठिकाणचा भागही आपोआप स्वच्छ होत आहे. हे बघा, ताम्हणातलं पाणी फक्त मी फिरवलं तर जिथे जिथे हे पाणी पोहोचलेलं आहे तो भाग ॲटोमॅटिकली स्वच्छ होत आहे. इथे आपल्याला काहीही घासावं लागलेलं नाहीये. आता एक सॉफ्ट कोणताही स्पंज घ्यायचा आणि त्यावर हे पाणी टाकून हा स्पंज फक्त या भांड्यावरून मी फिरवत आहे. कोणताही जोर लावायची गरज नाही, कुठेही घासायची गरज नाही. फक्त स्पंज मी जिथे जिथे फिरवत आहे ते ते भांडं स्वच्छ होत आहे. पितांबरीपेक्षा अगदी कमी कष्टात आणि कमी वेळात या ट्रिकने तांब्याची भांडी लवकर स्वच्छ होतात. फक्त आता हे सोल्युशन वापरून झाल्यानंतर नॉर्मल विम जेलने आपण ही भांडी धुवायची आहेत आणि धुतल्यानंतर कापडाने कोरडी करून ठेवायची आहेत, म्हणजे यावर पुन्हा डाग पडणार नाही. जेव्हापासून मला ही ट्रिक कळाली तेव्हापासून तांब्याची भांडी मी याच सोल्युशनने क्लीन करते.
आपला चॉपिंग बोर्ड रोज भाज्या चिरून त्यावर सुरीने चिरा पडतात, तर या चिरांमध्ये काही फूड पार्टिकल्स अडकतात, भाज्यांचा रस अडकतो. तर हे चॉपिंग बोर्ड स्वच्छ कसे करायचे? तर त्यासाठी चॉपिंग बोर्डवर एक चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस मी पिळून घेतलेला आहे. चॉपिंग बोर्ड संपूर्ण घासून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर का चॉपिंग बोर्ड स्वच्छ केला तर त्यामध्ये अडकलेली सर्व घाण निघून जाईल आणि आपला चॉपिंग बोर्ड नेहमीच स्वच्छ दिसेल. चांदीची भांडी साफ करण्यासाठी आपण शक्यतो कोलगेटचा पेस्ट किंवा पावडरचा वापर करतो, कधी ॲल्युमिनियम फॉईलनी सुद्धा साफ होतं असं म्हणतात, पण मी तरी झटपट साफ होण्यासाठी रुपेरीचा वापर करते. रुपेरी लिक्विड कॉटनवर घ्यायचं आणि तो कापूस त्या भांड्यावरून चोळायचा. जिथे जिथे आपण चोळू तो भाग स्वच्छ दिसायला सुरुवात होईल, सर्व घाण निघून जाईल. ही सर्वात मला सोपी पद्धत वाटते चांदीची भांडी साफ करण्यासाठी. मग तुम्ही, अ, चांदीचे काही दागिने असतात किंवा मग पैंजण असतं ते सुद्धा अशा पद्धतीने साफ करू शकता. चांदीच्या मूर्ती असतात ते साफ करण्यासाठी सुद्धा हे लिक्विड वापरू शकता. आणि त्यानंतर एकदा नॉर्मल साबण लावून वॉश करायचं आहे. पाहिलं आपलं चांदीचं भांडं किती स्वच्छ दिसायला लागलं ते. मातीचं भांडं, बऱ्याच जणींची अशी कंप्लेंट असते की मातीचं भांडं वापरल्यानंतर त्याच्यातला जो ओशटपणा, तेलकटपणा लवकर जात नाही. तर त्यासाठी काय करायचं, मातीचं भांडं वापरून झाल्यानंतर आधी त्याचं खरकटं सगळं काढून घ्यायचं, पंधरा वीस मिनिटासाठी पाणी घालून ते भांडं तसंच ठेवायचं. आता मीठ घालून एका कोणत्याही सॉफ्ट स्पंजने आपण ते भांडं घासून घेणार आहोत. नारळाचा शेंडीचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. आणि मीठ वापरूनही तुम्हाला जर का तेलकटपणा, त्याच्यातला वास किंवा ओशटपणा गेलाय असं वाटत नसेल तर इथे तुम्ही लिंबाचा सुद्धा वापर करू शकता. अर्धा लिंबू त्यामध्ये पिळा आणि मग पुन्हा एकदा घासणीने घासा. अशा पद्धतीने जर का मातीचं भांडं तुम्ही धुतलं तर अगदी स्वच्छ दिसेल, कोणताही वास त्यामध्ये येणार नाही.
मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या रविवारी. तोपर्यंत बाय बाय.